आपण बघण्यासाठी नमस्कार या ठिकाणी हा परिसर बघण्यासाठी आलेलो आहोत एक अतिशय नयनरम्य असा हा परिसर आहे निसर्गाने अगदी नटलेला हा परिसर आपण पाहतोय डोंगरांनी शिरवा शालू या ठिकाणी नेसलेला आहे एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी वातावरण आहे आपण पाहतोय या ठिकाणी छोटस तलाव आहे या तलावच्या बाजूला अनेक लोक शेती करतायत छोटी छोटी शेतीच्या माध्यमातून उत्पादन करण्याचा येथील शेतकऱ्यांचा कयास आहे आपण पाहतोय बहुधा या ठिकाणी भात शेती असावी असा एक अंदाज इथून आपल्याला दिसतोय अगदी काही अंतरावरती सप्तशृंगीच मंदिर आपण या ठिकाणी पाहतोय एक वेगळ्या पद्धतीचा माहोल श्रावणामध्ये आपण बघतोय एक चांगल्या पद्धतीचं ट्रेकिंग कशा पद्धतीनं असावं आपण या ठिकाणी ते सुद्धा करतोय आपण अगदी या डोंगराच्या बाजूला या ठिकाणी आलेलो आहोत आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भात शेती आहे अनेक शेतकरी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी शेती करतात आणि अशा पद्धतीनं इथली शेती हे लोक करतायत सांगली जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात बाजरीची शेती घेतली जाते ज्वारीची शेती घेतली जाते डाळिंबाची शेती घेतली जाते त्यानंतर ऊस पिकवला जातो द्राक्ष शेती घेतली जाते मात्र या ठिकाणी जर बघितलं तर द्राक्ष नाही किंवा डाळिंब नाही किंवा कुठली फळ शेती या ठिकाणी घेतली जात नाही एकंदरीत या ठिकाणी जर बघितलं तर प्रामुख्याने भात शेती या ठिकाणी घेतली जाते प्रकाशराव एकदम अत्यंत छान माहिती सांगितला खऱ्या अर्थान जसं निसर्गानं डोंगरा जसं सालू पंगरेल त्या कोटीच्या प्रमाणात त्यापैकी हजारो प्रमाणात छान एकदम निसर्ग सौंदर्य दिसतंय आपल्याला त्यानंतर आता तुम्हाला भात शेतीच खऱ्या अर्थानं इथल्या जेवढा पाऊस पडतो त्या प्रमाणात खऱ्या अर्थानं भातच या ठिकाणी चांगल्या प्रमाणात उत्पन्न येते इथे शेतकरी घेत आहेत आणि जेवढं तुम्ही इथे वर्णन केला त्याहून हजार पटीने तर छान दिसतंय इथं आणि इथे डोंगर माथा त्यानंतर इथे शेतकरी त्यानंतर जे येणारे पर्यटक पर्यटकांनी जे येण्यासाठी किंवा पर्यटकांना जे लागणारे खाद्य वस्तू आहेत त्या सुद्धा इथल्या व्यावसायिकाने ठेवलेल्या आहेत म्हणून तुम्ही खरोखर छान पद्धतीने याच वर्णन केलेलं आहे माझ्या माझ्या समोर त्या ठिकाणी काय अनुभव आहे गेल्या दोन तीन दिवस आपण श्रावणामध्ये फिरतोय अनेक मंदिर आपण बघितले आणि त्या पद्धतीने आपण काय सांगू शकत सर्वात महत्वाचं म्हणजे देवीच्या दर्शनासाठी आज आपण सर्वजण उपस्थित राहिलो हे अत्यंत महत्वाची बाब आहे श्रावण सारख्या पवित्र महिन्यामध्ये सर्वच पत्रकारांना देवीचे दर्शन अत्यंत जवळून घेणं आहे ही बाब अत्यंत महत्वाची आहे काय कसं वाटलं एकंदरीत जो श्रावणाचा माहोल आहे तो माहोल कशा पद्धतीनं तुम्हाला तो वाटतोय अत्यंत छान असं ह्या परिसर हिरवागार शालून हिरवेगार हा न परिसर पाहून जणू काय आपण कोकणातच आवडतो की काय असं वाटत आहे एकंदरीत आपण गेले दोन तीन दिवस या परिसरामध्ये आहोत वनी मध्ये आपण कालच्या पासून आहोत अतिशय सुंदर डोंगर दर्या काय झाडी काय डोंगर का आपण या ठिकाणी बघितलेला आहे आदल्या दिवशी आपण साईचं दर्शन घेतलं शिर्डीमध्ये त्यानंतर साईचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे आपण आता सप्तशृंगीच मंदिराचं दर्शन घेऊन आपण आता बाहेर पडलेलं हळूहळू वाटेमध्ये काही जे जी आपन, आ, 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 जे स्थळ आहेत ते स्थळ सुद्धा आपण पाहत या ठिकाणी जाणार आहे एकंदरीत गेल्या दोन दिवसामध्ये आपण जे संपूर्ण परिसर पाहिलेला आहे त्याशी काय वाटते आपल्याला मनोर एकंदरीत दोन दिवसात जे आपला प्रवास झालेला आहे प्रवास खरतर प्रवास एक दा एक दा हा प्रवास तर आयुष्यातल्या काही आठवणी ठेवण्यासारख्या या प्रवास आपण या ठिकाणी केलेला आहे आयुष्यात प्रत्येक माणसानं जे आपल्या भारतातील आहेत पर्यटनस्थळ किमान एकदा एकदा तरी किमान बघावं सोबत आपल्या कुटुंबासम सुद्धा कधी आपला हा प्रवास असावा जेणेकरून बाबा कुटुंबासोबत एन्जॉयसोबत असायला पाहिजे फक्त केवळ मित्रच नको आहे या अशा माध्यमातून एखादा आयुष्यातला एखादा प्रसंग किंवा आयुष्यातल्या आठवणीचं कायमस्वरूपी राहणारा हे आप आपल्याला छान वाटेल आणि दोन दिवसात जे आपलं जे देवदर्शन प्लस पर्यटन स्थळ हे दोन्ही गोष्टी आपल्याला झालेल्या आहेत आणि एकदम छान वाटतंय माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांनी आला मलाही तितकाच आनंद वाटतो की तुम्ही सगळे माझ्यासोबत असल्यामुळे मला परत माझा आनंद दुगीन झालेला आहे म्हणून या ठिकाणी माझ्या समोर मेटकरी मेट्रिक सर आहेत गेल्या अनेक वर्षापासून ते आमच्या समूह आहेत त्यांना आपण विचारा कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांचा त्यांना हा परिसर पवार साहेब हा अगदी जो आपला दोन दिवसाचा प्रवास आहे तो अगदी अस्मरणीय झाला आणि आपल्याला सप्तशृंगी मातेचं दर्शन अगदी जवळून झालेलं आहे आणि तोही अगदी हा योगा एक दुर्मिळ योगा एक म्हणावा लागेल श्रावण महिन्यात आपल्याला ह्या मातेचं दर्शन झालं आणि दोन दिवस आपला हा चांगला प्रवास व्यवस्थित अगदी छान पद्धतीने झालेला आहे धन्यवाद मिटकरी सर आपण गेल्या दोन दिवसामध्ये कशा पद्धतीनं प्रवास झाला या ठिकाणी सांगितलेलं आहे अगदी खरं जर सांगायचं तर माणसाचं जे हे आहे ते क्षणभंगुर आहे आयुष्य माणसाचं क्षणभंगुर आहे आयुष्यात आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपण गेलं पाहिजे पर्यटनासाठी गेलं पाहिजे वेगवेगळ्या यात्रेसाठी गेलं पाहिजे जत्रेसाठी गेलं पाहिजे संमेलनासाठी गेलं पाहिजे तर प्रत्येक क्षेत्रातला अनुभव प्रत्येक माणसानं घेतलं पाहिजे आयुष्य हे आपलं क्षणभंगूर आहे प्रत्येक दिवस हा माणसानं आनंदात घालवला पाहिजे आनंदाचे क्षण प्रत्येक ठिकाणी येत असतात आपण त्याचा कसा उपयोग करतो पॉझिटिव्ह थिंकिंग जर आपण जीवनामध्ये ठेवलो तर आपल्याला यशस्वी होण्याचा तो एक चांगल्या पद्धतीचा मार्ग आहे मला या ठिकाणी शेवटच्या क्षणाकडे आपण येऊया मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे मंझिले को मिळते हैं जिनके सपनों मे जान होती आहे मंझिले को मिलते हे जिनके सपनों मे जान होती आहे पंख से कुछ नाही होता हौसलशी एवढा होते आहे अशा पद्धतीनं आपण एक वेगळं स्वप्न घेऊन एक वेगळं ध्येय घेऊन जर आपण इथून पुढं वाटचाल केलो तर प्रत्येक गोष्ट आपण हे संपादन करू शकतोय एवढंच याच ठिकाणी आपण थांबूया थोडं आपण पुन्हा पर्यटन स्थळाशी आपण वेगळ्या पद्धतीनं और...